कृष्णा लक्ष्मण सपकाळ, भारतीय प्रशासनिक सुधार एवं जन शिकायत परिषद म्हणून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम पाहतोय. याच्या माध्यमातून मी अवैध धंद्याचे निवेदन एस पी साहेब यांना दिलेले असून आज रोजी जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुका व पारध परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढले असून ते तात्काळ बंद करण्यासाठी एस पी साहेबांना तसेच व सर्वांना अवैध पत्त्याचे क्लब, अवैध दारू, अवैध सट्टा, मटका, जुगार, अवैध गुटखा, अवैध रेती वाहतूक, अवैध गौण खनिज मुरुम वाहतूक, इतर अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असून ते तात्काळ बंद करण्यासाठी मी माननीय एस पी साहेब, जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब, सह आयुक्त लय औरंगाबाद, उपविभागीय भोकरदन यांना निवेदन देऊन माहिती देण्यात आली आहे. तरी मी इतर परिसरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असून माननीय पोलीस अधीक्षक जालना यांनी लक्ष घालून हे अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे. अवैध धंदे वाढले त्यामुळे पोलीस प्रशासन यांना माहिती देऊन सुद्धा कार्यवाही होत नाही. तरी आपल्या आदेशानुसार संबंधित पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक यांना आदेश देऊन अवैध धंदे करणारे यांना पाठीशी घालत असून त्यांच्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई करीत नाही. पारध पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सर्वात जास्त अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे. प्रमुख पोलीस स्टेशनचे गाव असलेले पारध येथे पत्त्याचे क्लब, दारू, सट्टा, मटका तसेच पिंपळगाव, अवघडगाव, सांगली रोडवर धावडा, लिया, सिल्लूर, तांगडा वडोद, जळगाव सपकाळ, आन्वा व इतर बरेचसे गावामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे. तरी ग्रामीण भागातील कुटुंबावर उपासमारीची वेळ येत आहे. बरेचसे कुटुंब उद् उद्ध्वस्त होताना दिसत आहे. दारू पिऊन अनेकांचे संसार उघड्यावर आले आहे. तसेच पत्त्याचे क्लबचे प्रमाण वाढले असून अनेकांना व्यवहारामध्ये दीडीने दुपटीने पैसे घेऊन मटका, पत्ता व दारूचे व्यसन जडले आहे. ग्रामीण भागातील लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरत नाही. तसेच बरेचसे अवैध धंद्यामुळे त्यामुळे वाद, झगडे, अत्याचार, हिंसा, अरेरावी, भांडण, तंटे होत आहे. पत्त्याचे क्लबवाले गुंडासारखे वागत असून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. सर्वसामान्य नागरिकांना दादागिरीने तसेच अनेक प्रकारचे धाक दाखवून मारण्याचे बोलले जाते. आमचे कोणी काय करू शकत नाही, आम्ही पोलीस प्रशासना पैशाचा भरणा करतो, काय करायचे ते करा, असे उद्धटपणाचे सर्वसामान्य नागरिक गावकरी यांना अरेरावीचे भाषेत बोलतात. तरी मा या सर्व बाबीचा विचार करून संबंधित वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधीक्षक जालना, चालक साहेब मुंबई, पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर, पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी कार्यालय जालना, उप पोलीस अधिकारी भोकरदन, पोलीस निरीक्षक साहेब पारध, माननीय गृहमंत्री साहेब मुंबई यांना निवेदनाद्वारे माहिती देण्यात आली असून हे संपूर्णपणे अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे एवढीच माझी विनंती आहे.